बातम्यांचे नवनवीन अपडेट आपल्या मोबाईलवर पाहण्यासाठी प्रतीक्षा एक्सप्रेस न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर.
प्रभाग क्रमांक एक मधून माजी नगरसेवक लखन मधुकर चौगुले यांचा उमेदवारी अर्ज दाखल. पंढरपूर शहरातील नगरपालिका निवडणुकीसाठी उमेदवारी अर्ज भरण्याची प्रक्रिया अंतिम टप्प्यात पोहोचली असून उत्साहाच्या वातावरणात सर्वत्र पाहायला मिळत आहे. प्रभाग क्रमांक एक मधून माजी नगरसेवक लखन मधुकर चौगुले यांनी अपक्ष आणि भाजपकडूनही अत्यंत शिस्तबद्ध आणि संवेदनशील वातावरणात सोन्या मारुती दत्त महाराज यांचे दर्शन घेऊन शेकडो कार्यकर्त्यांना सोबत घेऊन आपला उमेदवारी अर्ज दाखल केला. प्रभागात मागील पाच वर्षात करण्यात आलेल्या विकासकामामुळे आणि विधानसभेत भाजप आमदार समाधान आवताडे यांना प्रभागातून मिळालेला मोठा लीडमुळे त्यांची उमेदवारी बळकटी झाली आहे. त्यामुळे भाजप त्यांना अधिकृत उमेदवार देईल असा विश्वास लखन मधुकर चौगुले यांनी व्यक्त केला आहे.